मित्रांनो, सासऱ्याने आपल्याला गटारीला बोलवलेलं आहे आणि इकडे आता चना कोळीवाडा रेडी करत घेतलाय आपण. चला मित्रांनो, हे बघा इकडे मुंडी आहे. पिशवी आपली फाटली आहे. बघा मुंडी, मुंडी इकडे.
न भेजा.
तिकडे इकडे आपले खूर तलत ठेवलेत आणि याच्यामध्ये भेजे आहे, तुम्ही बघू शकता. बघा कसं भेजा, त्याला पर्सनल लास्टला जो राहील त्याच्यासाठी बनवू आपण. आणि इकडे
भेजा फक्त बबलीसाठी आहे. <laughs>
आणि याच्याने लॉलीपॉप आहेत, हे बघा चिकनचे पीस लॉलीपॉप.
लॉलीपॉप पीस आहे.
आणि इकडे या चिकनच्या पिशव्या आहेत, हे वेगळा चिकन आहे. हे बघा.
चिल्लीसाठी बोनलेस. 2025ची गटारी आपण अशा प्रकारे साजरा करत आहोत.
तो शिजवतो पाण्यामध्ये हे थोडा ते मुंड्या पण आहेत बस का.
इथे खूर उकलत ठेवले आहेत आपले.
चला इकडे आपलं आता चिकनचे पीस लॉलीपॉप बनवत घेतलेत. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, मीठ वगैरे टाकलेलं आहे इकडे.
मॅरिनेशन चालू आहे.
आता इकडे मस्तपैकी मॅरिनेशन चालू आहे. इकडे कलर टाकलाय.
लेग पीसच आहेत का पूर्ण?
हे पूर्ण लेग पीस आहेत. लेग पीस म्हणजे ते लॉलीपॉप पीस आहेत.
लॉलीपॉप पीस.
हे बघा मित्रांनो, कशी कोटिंग लागलेली आहे इकडे बघा. तर लॉलीपॉपचे पीस आपले रेडी झालेले आहेत आणि अशी टेस्ट एक नंबर आली. शिजल्यानंतर अजून भारी लागतील. गटारी 2025 सासूरवाडीला फुल सोयपाणी झालेली आहे.
शाकाहारीसाठी पनीर मशरूम. काय आहे बाबू?
मशरूम ना. मशरूम हे काय 2 किलो आहे.
इथे मुंडी आहे आणि चिकन, हा लॉलीपॉपचा चिकन आहे. हे दहीचा आयटम आहे ना?
हे दहीचा आयटम आहे आपला. हे बघा, इकडे मॅरिनेट करून घेतले आपण मस्तपैकी.
वडोली गँग आली आहे. कोण आहे? इथे पनीर फ्राय करत घेतलंय.
हो. चला, इकडे दहीचा आयटम आपला कालून झालेला आहे. इकडे चेतना आले मदतीला.
ही पण आणि ही पण कुक आहे, एक नंबर डिश बनवते भारी भारी.
खूपच लवकर आली आहे मी मदतीला. पण आता जिजूंना थोडा हातभार लावूया आपण. जिजू, काय काम करायचं सांगा तुम्ही.
इथे मुंडी आजवाला घेतली चुलीवरती आणि खूर इथे शिजवत ठेवले. खूर अजून काही शिजतच नाही. आणि इथे नारली भात आहे, नारली भाताचा ढीग उतरवलाय. आणि इथे चिल्लीचा चालू आहे कामकाज काकाचा. आणि ही उपासना आली वडोलीवरून मदत करायला.
चला, इकडे आपण खूर उकडून घेतलेले आहेत आणि इकडे मुंडी अर्धवट फ्राय झालेली आहे आपली.
नांदिवलीची मेंबर आलेले आहेत दोन.
आम्ही वाढवली
नांदिवलीची गँग आता आलेली आहे.
चुलीवर मुंडी आहे.
फुल कधी पण लेट करंट असतात त्या. आणि इथे चना कोळीवाडा.
चना कोळीवाड्याची आता स्टार्टर चालू आहे आमचा, मस्त खायचा.
अजून चिकन झाला नाही, चिकन बनवायचा बाकी आहे. आणि इथे अजून मच्छी धुतली पण नाही, अजून करायची आहे मच्छी.
इकडे घेतले आपण बनवत. इकडे आता शेजवान चटणी बनवत घेतलेली. जरा लवकर पटापट.
बोला.
मराठीत बोला.
चला या.
आता जिजून काढून आम्ही आता शिकायला घेतलेलं आहे चिल्ली. एक एक डिश शिकायला घेतले. थोड्या वेळा आधी आपण चायनीजची चटणी शिकलेली आहे. आता चिकन चिल्ली कशी करायचे ते आता आपण बघूया. आता तडका मारलेला आहे, तडका मारलेला आहे.
इथं बस.
फुलं असतं रे ही.
लसूणचा तडका दिलेला आहे बरं.
लसूणचा तडका दिलेला आहे.
ओके.
हा.
आणि मिरच्या.
टाक, सगळा टाक. काय काय टाकायचं?
चिल्ली बनवायला एवढे मेंबर,
एवढे सगळ्यांचा थोडा थोडा हात लागला पाहिजे.
रुचिता, जिजू आणि चेतना.
माझा हात नाही लागत आहे, फक्त जरा मोठी काय बोलतो कंपनी घेतात का?
व्हॉइस लागलाय, व्हॉइस लागलाय. अरे कांदा मी नाही कापलं.
हा.
हा, आणि कांदा वगैरे छकुलीनी कापले.
मी फक्त चमचा घातलेला आहे.
असा घ्यायचा 2X मध्ये टाक ना डायरेक्ट सगळे.
हा.
बाजूला पण घ्यायचं.
हा, असा घे.
इथे आहे ना 1 2 3.
इथे चिल्लीचा मॅरिनेट करायला घेतले आता. चिकन चिल्ली पेस्ट देऊ का हो टाक?
चला मित्रांनो, इकडे चिल्लीचे पीस आपण डबल फ्राय केलेले आहेत. आता एकदम क्रिस्पी होतील हे. आणि मग हे आपण इकडे बनवलेल्या चिल्लीमध्ये मारणार आहे. चला मित्रांनो, इकडे चिल्ली रेडी झालेली आहे.
बोलते का चेतना, घे ना व्हिडिओ.
हा.
इथे आता मच्छी कापून झालेली आहे. आता याची मॅरिनेट करायचं आहे. इथे वाव आहे आणि पापलेट
हलवा.
आणि हलवाची बोटी बघा आणि कोलबी पण आहे.
आणि कोलबी पण.
हा.
बघा कोलबी.
खूपच मोठी कोलबी आहे.
हा.
आता मॅरिनेट करायला ठेवणार आहे. मी काय करू काढून?
इथे दहीचे आयटम बनवायला घेतलं. ही तंगडी आहे ना, ती चकुली खाणार आहे.
मग तू बघत बसशील काही.
मी तिच्या तोंड बघणार आहे.
चालेल.
इथे आता कोलबी लपेटा बनवायला घेतला आहे. कोलबी लपेटा. आणि चेतना आता मॅरी काय टॅमॅटो हे करते मिक्सरला.
मिक्सरला.
मामाला लॉलीपॉपची
हा कोलबी बनवायला घेतली इथे.
कोलबी लपेटा.
कोलबी लपेटा. कोलबी लपेटा इथे रेडी होते आणि इथे चणे तळायला घेतले. अजून दहीचा आयटम. इथे चिकन लॉलीपॉप बनवून रेडी झाले आहेत आपले आता. आणि हे कबाब केले, चिकन कबाब. मॅरिनेट केलेलं आहे.
चला मित्रांनो, इकडे आपली मच्छी मॅरिनेट करायला घेतले. काळे मासे, वाव, पापलेट, गरगाटे, बोंबील,
हलवा.
हलवा.
हलवा सगळेच आहेत.
कोलबी आता बनवत ठेवली आहे.
न कोलबी आपण लपेटा बनवत घेतलेला आहे. चला इकडे आता हे लॉलीपॉप आणि इकडे मच्छी फ्राय करत घेतलेली आहे सासूबाईंनी.
मच्छी फ्राय आणि ती चिल्ली
चला चला इकडे मच्छी फ्राय करायची, आता मच्छी फ्राय करून घेऊ. चला इकडे आता मच्छी फ्राय करून घेतलं. एक एक बोटी बघा किती मोठी मोठी आहे. फ्राय करायची इथे तव्यावरती टाकलेली आहे. हे बघा इकडे लॉलीपॉप पण चालायचे आहेत.
इथे आता वडवलीची आत्या आलेली आहे, मामा पण आले आणि मामा पण आलेले आहेत.
मामा पण आम्ही सगळे आलो. आता आम्ही पापलेट फ्राय, मच्छी फ्राय करतोय. हा गोलीचा मासा आहे.
वावे वाव.
वाव आहे का?
वा, वावीच्या बोट्या आहेत त्या ना.
सांगा तर लोकांना काय माहिती.
हलवा. हलवा.
हलवा, पापलेट आणि
हे मधल्या बोट्या जलतील.
ना जावयावी बनवायला घेतलाय आणि इथे चमचा हातल्याला आलेली आहे.
गरगाटे. नाजूक काही ना काही बोलू नको. आम्ही मस्त मच्छी फ्राय करा.
चला आता कोनगावची
चला कोनगावची गँग आलेली आहे इकडे.
आणि पोरीनं आणला नाही, दोघाच आले. आता चाकणा चालू आहे इथे, थंडा प्यायचा काम.
डिश चालू झालेली आहे, चिकन लॉलीपॉप. आता पहिले आपण चना कोलीवाडापासून सुरुवात केलेली आहे आणि आता चिकन लॉलीपॉपवर आलेलो आहे. तर तुम्ही आता बघू शकता कसे क्रिस्पी क्रिस्पी लॉलीपॉप आपले जिजू तळत आहेत.
चला मित्रांनो, इकडे आता आपला लॉलीपॉप रेडी झालेले आहेत बघा. एकदम क्रिस्पी लॉलीपॉप आहेत.
याच्यामध्ये पण एक काढा.
चला, इकडे लॉलीपॉप रेडी झालेत. इकडे मैफिल बसले. तुझ्या टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
इथे आता ममता त्यांनी जेवण वाढत घेतलंय आणि चेतना लॉलीपॉप वाढते. खूप काम केला तिने सकाळपासून येऊन चेतनाने.
नको नको. इकडे दे, माझ्याकडे दे इकडं. इकडं कांदा, कांदा बाजूला. आणि पाणी आणून ठेव. ते थंड एक
दादा, तुम्हाला घ्या.
थंडाचा एक.
चला, इकडे आईचं जेवण झालेलं आहे. चला, इकडे आईचं जेवण झालंय. नवीन पाहुणी.
नवीन नवरी जेवते. आम्ही सांगितलंय सगळं संपवल्याशिवाय उठायचा नाही नवीन नवरीला. इथे नवीन नवरीची ओटी भरत घेतली.
नमस्कार मित्रांनो, हा बघा आईचा नात भाचा आहे. अजूनपर्यंत आईला भेटायला येतो ना, आता ते निघालेले आहेत. <laughs> हे तुम्ही सोडायला चाललाय का? हा? वाटचाल पाहिजे का तुम्हाला? अरे आवरी कशी डेंजर बोला, काही नको बाबा वाटचाल बिटचाल. घेतला आईचा फोटो. चला, इकडे मंडळी नवीन नवरीला सोडायला मंडळी किती निघाले बघा. बाबा ए, इथं अख्खी ए बस भराची आवरी जण निघले सोडायला. इकडे बघ.
आता मोन्याची आत्या आलेली आहे आणि मामा पण आलेले आहेत. लेट आलेले आहेत ते जरा. या.
इकडे मोन्याची आत्या आलेली आहे.
त्यांची वाट बघून बघून अर्धी मंडळी जेवलेली आहे.
आणि इथं 3:30 वाजले.
आणि नांदीलची पोर पक्की कामाची आहे.
थकली बिचारी खाऊन, आता काम करायला लागली.
आता अर्धी मेंबर चाललेले आहेत. Bye Chetana.
Bye bye, thank you so much.
Thank you Help केल्याबद्दल जिजूला.
तुला आणि जिजूला पण thank you.
मामा गेले खाली. मामा, बाय बाय.
बाय, हॅपी गटारी.
मामाला, मामाला.
मामा. थांब, थांब. आणि इथे कोनगावचे मामा पण चाललेले आहेत. Bye bye.
Bye bye. Bye.
Bye bye.
Bye bye.
Sunita आत्याने खाऊ आणलाय पेशंटला. काय रुद्र, बघू खाऊ काय आहे? हो हो, हल्दीरामची सोनपापडी. पण ती रुद्राला आवडते का रुद्र तुला?
एकदम फेवरेट.
बहिणीसला वाटते बघा किती कामाची.
बाबा बाबा, मशरूम पनीर, मशरूम पनीर. या खायला 101 आयटम.
शाकाहारीवाल्यांना पनीर मशरूम.
तर पनीर नाही का?
मशरूमच. इथे आता अर्धी मंडळी जेवायला बसली.
नमस्कार मित्रांनो, 2025 ला आम्हाला इकडे सासऱ्यानी बोलवलेलं आहे गटारीला आणि इकडे या बायांनी फुल ताव मारलाय. तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलाय. नाही तरी अजून प्लेट चोरी नाही कोणवाली, बेकार काम आहे. आणि मोन्याचा मामा आता आलाय. हल्ली मोन्याच्या मामाचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून ते काही खात नाही, तरी त्यांना आपण दिलाय नॉनव्हेज आयटम म्हणून. तर बघू शकता तुम्ही अशी मंडळी आमची. इकडे बघा आमचा मामा, आमची सासूबाई आणि आमचा यो कोणगाववाला माणूस.
आम्ही कोनगाव दोघी.
या मधली.
एक वडवली. मोना.
चला, तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये नवनवीन आयटम आणि नवनवीन माणसं बघायला भेटतील.
नांदीलचे मामा आलेले आहेत.
आता टेबलावर आता
अर्धी गँग गेली आणि आता आलेले आहेत नांदीलचे मामा.
आता इथे टेबलावर जॉईन झालेले आहेत ते आपल्या जोडीला.
हा, लेट पण थेट.
हा.
लेट पण थेट.
खावा.
आता नांदीलच्या मामाना कंपनी द्यायला दोघं परत बसलेले आहेत ही.
आमचा कामच तोय.
स्टार्ट टू एंड, हार मानायची नाही. गटारीला आलोय आपण. हा.
चला, इकडे नांदीलच्या मामाची सोयपाणी चालू झालेली आहे.
हे घ्या. कोलेस्ट्रॉल असतो.
घेऊ नकोस.
चिकन टिक्का. चला चला, या या.
चिकन कबाब.
थांब, असा घेतो म्हणजे.
Bye bye. आता वडोलीची मेंबर पण चाललेली आहे आणि मैथलीचा birthday. Happy birthday Maithili in advance. Welcome.
चला या मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय. चला जेवून घेतोय आता.
आणला का केक आणला?
चला इकडे आपला तुषार आलेला आहे आणि त्याला आता इकडे मिठाई
लेट आलेले म्हणून त्याला आम्ही मिठाई खायला घालतोय.
घातलेली आहे. आता तो थोड्या वेळात मस्त सर्व गोष्टींवरती ताव मारणार आहे. खा हा ना, अरे चावाचे पैसे नाही लागत, मग मिठाई आहे ती, ती मिठाई आहे.
हा, खाल्ला फायनली.
हा कसं दिसतो बा, किती क्यूट दिसतो, किती क्यूट दिसतो.
तो मुंबईला जाऊन आलेला आहे आज.
मुंबईला आहे का? तो खूप बिझी होता आज, मुंबईला गेलेला, म्हणून त्याला जरा थोडासा लेट झालेला आहे.
पार्टी मिस केली त्यांनी.
त्याला घरांसोबत, घरवाल्यांच्या सोबत, म्हणून त्याला टाइम नाही भेटला.
घरच्यांना टाइम. हाय गाईज, आता बाय. Hi guys, bye. आता आमची गटारी झालेली आहे. आता आम्ही आमच्या घरच्या घरी चाललेलो आहे. धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल गटारीला. चला bye bye. Like comment share करा.
Like सबस्क्राईब शेअर करा.